अंबरनाथमध्ये वैद्यकीय महाविद्यालयाचा मार्ग मोकळा झालेला आहे. आपल्यासोबत डॉक्टर बालाजी किणीकर आहेत, आमदार साहेब. त्यांना आपण विचारूया. त्यांनी या महाविद्यालयासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत आणि आता त्यांच्या प्रयत्नाला कुठेतरी यश मिळत आहे. त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूया. आमदार साहेब, काय सांगाल? अंबरनाथचा जो महाविद्यालय आहे वैद्यकीय, त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे अशी बातमी आहे. कोर्टाने असा आदेश दिलेला आहे. काय नेमकं हा सर्व आदेश आहे?
गेले 2 वर्ष झालं अंबरनाथ वैद्यकीय महाविद्यालय, शासकीय महाविद्यालय हे चालू झालेलं आहे. ते खाजगी जागेमध्ये चालू झालेलं आहे. पहिली बॅच 100 मुलांची भरली, यावर्षी 100 मुलं, असे 200 मुलाची खाजगी जागेमध्ये आज कॉलेज अंबरनाथमध्ये चालू आहे, शासकीय महाविद्यालय. गेले 2 वर्षापासून जी शासकीय महाविद्यालयच्या नावावरची जी 20 एकर जमीन होती फार्मिंग सोसायटीची, ती त्या ठिकाणी शासनाने पैसे मंजुरी करून दिले होते 450 कोटी. टेंडरही त्या ठिकाणी काढणार होते, परंतु जे काही सदस्य आहेत त्यांनी ऑब्जेक्शन घेतले, कोर्टात गेल्यामुळे तिथे स्टे होता आणि फार्मिंग सोसायटीच्या काही मेंबर च्या चुकीमुळे, कारण का हट्टपायी ते काम त्या ठिकाणी चालू होत नव्हतं, परंतु कोर्टाने आज या ठिकाणी ते स्टे काढलेला आहे आणि शासन जमा करावी जमीन 210 एकर असा निकालही त्यांनी दिलेला आहे. मी कोर्टाचे खूप आभार मानतो. कलेक्टर साहेबांचे पण या ठिकाणी अभिनंदन करतो, तहसीलदार साहेब, प्रांत साहेबांचेही अभिनंदन करतो आणि महसूल विभागांचे पण मी या ठिकाणी सेक्रेटरी साहेब त्यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी अंबरनाथ शासकीय महाविद्यालय जे MBBS second year चालू आहे खाजगी जागेमध्ये, ते आज ठिकाणी त्या ठिकाणी टेंडरही निघेल त्या जागेमध्ये आणि लवकरच ते वर्क ऑर्डर होऊन 2 वर्षाच्या आत त्या ठिकाणी इमारत बांधली जाईल आणि त्या ठिकाणी 400-450 बेडचं हॉस्पिटल प्लस शासकीय वैद्यकीय महाविद्यालय त्या ठिकाणी चालू होईल.
अंबरनाथकरांसाठी हा किती महत्त्वाचा प्रकल्प आहे, आपल्याला काय वाटतंय?
अंबरनाथकरांसाठी तर महत्त्वाचा प्रकल्प आहे. पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातले मुलं जे मेडिकल कॉलेज, शासकीय गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्या ठिकाणी शिक्षणासाठी येत आहेत. त्यांच्या सर्वांच्याचसाठी हा महत्त्वाचा विषय आहे की शासनाची जमीन आहे, शासनाच्या जमिनी शासनाने पैसे मंजूर करून दिलेले आहेत. आज जर ते ह्या फार्मिंग सोसायटीच्या मेंबर लोकांनी जर सहकार्य केलं असतं तर आज ह्या ठिकाणी काम चालू झाले असते, अर्धी इमारत झाली असती. परंतु त्यांच्या वैयक्तिक स्वार्थामुळे पूर्ण सोसायटीचं नुकसानही ते केलेलेच केलेले आहेत, परंतु सोसायटीचे जेवढे काय मेंबर आहेत त्यांचंही त्या लोकांनी नुकसान केलेलं आहे.
कारण का त्यांनी जर NOC दिली असती तर आज त्या ठिकाणी इमारत चालू झाली असती, पण आज कोर्टात गेल्यामुळे शासनाने कोर्टात गेलं कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आणि आज कोर्टाने निकाल दिला. ते सर्वसामान्य गोरगरीब सर्व जे स्टुडंट्स आहेत, जे त्या ठिकाणी शिकायला येत आहेत, त्यांच्यासाठी तर चांगलं आहेच आहे. त्याचप्रमाणे इथले जे काही आमच्या अंबरनाथकराच्या आजूबाजूचे कोकण विभागातील जे गोरगरीब रुग्ण आहेत त्यांच्यासाठी हा निकाल खूप महत्त्वाचा आहे. लवकरच त्या ठिकाणी इमारत होईल, 450 बेडचा आणि वैद्यकीय महाविद्यालय त्या ठिकाणी चालू होईल.
फार्मिंग सोसायटीची नेमकी तक्रार तरी काय होती?
गेले अनेक वर्षापासून ते फार्मिंग सोसायटीचे ते कोण मेंबर आहेत काय आहेत ते काय मला समजत नाही, पण त्यांची वैयक्तिक स्वार्थ हा त्यांच्यासाठी चालू आहे असं सर्वच मेंबर म्हणतायत की मला काही त्याची काही हे नाही, परंतु त्यांनी त्या जो काय शासनाचा प्रोजेक्ट होता, अंबरनाथकरांचा प्रोजेक्ट होता, ज्या अनेक अंबरनाथकर आज या ठिकाणी कॉलेज चालू झाल्यामुळे 100 ते 200 मुलं त्या ठिकाणी, काही महिला आहेत काही मुलं आहेत, त्या ठिकाणी आज कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामसुद्धा चालू आहे आणि महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी म्हणजे 200 विद्यार्थी आज अंबरनाथमध्ये शिकत आहेत. त्यामुळं अंबरनाथकराचे एक भूषण आहे, अंबरनाथकराचे एक शान आहे आणि ते कुठंतरी काम होऊ नये ह्या उद्देशाने ते मेंबर लोक त्यासाठी अडचणीत आणत होते.
साधारण ही यंत्रणा सुरू झाल्यानंतर, महाविद्यालयाचा सुरू झाल्यानंतर साधारण किती मुलांना याचा फायदा होऊ शकतो?
बघा, हे अंबरनाथ शासकीय महाविद्यालय जे आहे, जे MBBSसाठी 100 मुलाचं आपणाला शासनाने मंजुरी दिलेली आहे, त्याचं ऑलरेडी दुसरी बॅच या ठिकाणी झालेली आहे, म्हणजे 200 मुलं या ठिकाणी आलेले आहेत. आणि पुढच्या वर्षी जर म्हणजे असे वाढतच जाणार, प्रत्येक वर्षी 100, तर चौथ्या वर्षी म्हणजे जवळजवळ 4 आज 3 अजून 2 वर्षानंतर 400 मुलं या ठिकाणी शिकले जातील. नंतर PGचे कोर्स चालू होतील, नर्सिंग कॉलेज चालू होईल, काय डी फार्मसी या ठिकाणी चालू करू शकतो आपण, फिजिओथेरपी या ठिकाणी कॉलेज चालू करू शकतो, एक मेडिकल हब आपण त्या ठिकाणी 20 एकरमध्ये आपण चालू करू शकतो. हे शासनाचं धोरण आम्ही मागणीही केलेली आहे तसं आणि धोरणही आहे. त्या मागणीला आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा पाठपुरावासुद्धा चालू आहे.
तरुणांना, महाराष्ट्राच्या तरुणांना या निमित्ताने काय आवाहन करणार आहेत?
आव्हान अंबरनाथ शासकीय महाविद्यालय असल्यामुळे मी सर्वच तरुणांना मी स्वागतच करेन. अंबरनाथला मेडिकल कॉलेज शासकीय मेडिकल कॉलेज आहे, त्यांना मेरिटप्रमाणे ॲडमिशन मिळतं आहे. आणि मला वाटतं आज मी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं खूप खूप आभार मानेन, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचेही खूप खूप आभार मानेन, नड्डा साहेबांचं पण खूप खूप आभार मानेन. 2 वर्षापूर्वी 11 गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज महाराष्ट्रामध्ये चालू केल्यामुळे त्यापैकी एक अंबरनाथचा आहे आणि तेही चालू झालेलं आहे, बॅचेस चालू आहेत आणि जागेचा प्रश्न होत निकाली पडत नव्हता म्हणून त्या ठिकाणी इमारतीचं काम चालू होत नव्हतं. आज कोर्टाने त्याचा निकाल दिलेला आहे, त्यामुळे लवकरच त्याचं टेंडरही निघेल शॉर्ट टर्म पिरियडचं आणि त्याची वर्कआउट होऊन या ठिकाणी इमारतही चालू होईल.
कुठेतरी तुमचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे या निमित्ताने असं
सर्वच अंबरनाथकरांचं स्वप्न आहे, माझंच काय, मी एक आमदार म्हणून मला खूप अभिमान असं वाटतो. आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांचं खूप आभार मानतो, कारण का प्रत्येक वेळेस महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय ते हमेशा घेत असतात. त्यापैकी एक अंबरनाथचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे अंबरनाथची एक शान आहे म्हणावं लागेल. त्यामुळं आज 200 मुलं पूर्ण महाराष्ट्रातले, काही ऑल इंडियाचेच मुलं आहेत या ठिकाणी आलेले.
हे होते आमदार बालाजी किणीकर. Ajay Sharma, Metro News, Ambernath.